राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झालेले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वोच्च 2300 रुपयांचा भाव मिळतो. बांगलादेशची कांदा निर्यात ही लवकरच त्या ठिकाणी आता सुरू होणार असल्याचं माहिती व्यापाऱ्यांच्या माध्यमातून मिळते. कांद्याला सरासरी 600 ते 1500 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी बाजारभाव मिळतोय. बाजार समितीमध्ये कांद्याची प्रचंड आवक त्या ठिकाणी आता वाढलेली आहे. अमरावतीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, लासलगाव असेल, विंचूर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, संगमनेर असेल, मंचर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहण्यासोबत ते दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये आवक झाली बघा 3803 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी कराड. कराडमध्ये आवक झाली बघा 150 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 1500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे सोलापूर. सोलापूर बाजार समितीमध्ये विक्रमी आवक या ठिकाणी आपल्याला दिसते 14,206 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. अमरावतीमध्ये आवक झाली बघा 270 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 700 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला अमरावती बाजार समितीमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी पुणे. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 9176 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला पुणे बाजार समितीमध्ये 1600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी कळवण नाशिक. विक्रमी आवक झाली आहे तर 21,700 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक होताना दिसते या ठिकाणी 18,000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 400 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय पिंपळगाव बसवंतमध्ये कांद्याला 2051 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मालेगाव. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 14,500 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 300 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मालेगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 1401 रुपया प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती त्या ठिकाणी विंचूर. विंचूरमध्ये आवक झाली बघा 4800 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 500 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय विंचूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1530 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी नागपूर. नागपूरमध्ये आवक झाली बघा 1500 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी नागपूर बाजार समितीमध्ये 600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1600 रुपये प्रति क्विंटल.